महाराष्ट्र सरकारने अर्ज केला की स्थानिक स्वराज्य संस्थे निवडणूक 31 जानेवारीपर्यंत पुढे ढकलावी म्हणून आणि न्यायालयाने सुद्धा ती मान्य, कसं पाहता तुम्ही?
नाही, जी एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी 73वे आणि 74वे घटना दुरुस्ती झाली होती, त्याचं कारण हे होतं की सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं म्हणून पंचायत राज विधेयक आणलं गेलं. राजीव गांधींनी 89 साली त्या विधेयकाच्या अनुषंगानं राजीनामा देखील दिला आणि त्यांना श्रद्धांजली देत असताना संसदेने एकमुखाने हा ठराव पारित केला आणि सत्ता विकेंद्रीकरण झाली पाहिजे या धोरणावर 24 एप्रिल 1993ला शिक्कामोर्तब बसलं आणि त्यातून मोठ्या प्रमाणात सत्ता विकेंद्रित करण्याचं सूत्र हे स्वीकारलं गेलं. मात्र नरेंद्र मोदी जेव्हापासून सत्तेवर आले आणि भाजप सर्वदूर जेव्हा सत्तेवर आलेली आहेत आणि देवेंद्र फडणवीस जोपर्यंत सत्तेवर आले तेव्हा सत्तेचं केंद्रीकरण सुरू आहे आणि सर्व जी सत्ता आहे ही देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या जॅकेटच्या खिशात ही हवी आहे. एका खिशात नागरी भागाची, दुसऱ्या खिशामध्ये जी आहे ती शहरी भाग ग्रामीण भागाची, तर वरच्या खिशामध्ये जी आहे ही महाराष्ट्र सरकारची. अशा सगळ्या सत्ता एकाच माणसाला उपभोगायच्या आहेत. करिता एका कारस्थानाचा भाग म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या 2022 पासून होऊ दिलेल्या नाहीत आणि याला संपूर्णतः केंद्रीकृत राजकारण, हम दो हमारे दो, जसं भारत सरकारचं धोरण आहे तसंच देवेंद्र फडणवीस सर्वे सर्वा याकरता त्यांनी निवडणुकी न होण्याचा घाट हा त्यांनी घातला होता. इथंपर कालचा निर्णय जो आहे हा सुप्रीम कोर्टाने देवेंद्र फडणवीस यांना दिलेली ती चपराक आहे असं म्हटलं चुकीचं ठरणार नाही.
काल मुंबई.
प्रणिती शिंदे असं म्हणतात की नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस जो आहे तो काळा दिवस आहे आणि जिकडे दुसरीकडे युवक काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय बेरोजगार दिवस साजरा करत आहे. कसं बघताय याकडे?
नालीच्या गॅसमधून चहा करणारा माणूस हा नरेंद्र मोदींनी हा एक शोध लावलेला आहे. तर दुसरीकडे डिजिटलचा आविष्कार होण्याच्या पूर्वीच ते डिजिटल कॅमेऱ्याने फोटो काढत होते. तर वडनगरचं रेल्वे स्टेशन सुरू होण्याच्याच आधी ते त्या रेल्वे स्टेशनवर त्यांच्या बालपणी चहा विकत होते. असे अनेक चमत्कार हे नरेंद्र मोदी यांच्या नावावर आहेत. पकोडे तलना भी रोजगार आहे असं म्हणण्यासारखंही त्यांचं एक ऐतिहासिक वक्तव्य आहे. तर प्रत्येक माणसाच्या खात्यात 15 कोटी रुपये टाकू, दर वर्षाला 2 कोटी रोजगार देऊ, अशा अनेक घोषणांची आठवण आज त्यांना शुभेच्छा देत असताना आम्हाला करून द्यावीशी वाटते आहे. आणि बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही भारताची एक महान संस्कृती आहे. मात्र याच्या नेमकं उलटं हे नरेंद्र मोदी हे करत आहेत आणि आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या अनुषंगानं त्यांच्या सगळे जे आश्वासन होते, स्वामीनाथन आयोग जो आहे तो लागू करण्याचे, शेतकऱ्यांना लागत मूल्याच्या दीडपट भाव देण्याचे, या सर्व गोष्टी त्यांनी आज वाढदिवसाच्या निमित्तानं 15 लाख खात्यात टाकण्यापासून या सर्व घोषणा ज्या आहेत त्या आज त्यांनी कराव्यात. अन्यथा आज बेरोजगारीचा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. शेतकरी हवालदिल आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज वाढदिवस असताना आज या सर्व त्यांच्या ज्या केलेल्या ज्या घोषणा होत्या त्याचं पालन त्यांनी करावं ही आमची त्यांच्याकडून अपेक्षा राहील.
एक शेवटला प्रश्न, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये त्या देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं की पत्रकारांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं, शूट करून घ्यावं आणि त्याच्या क्लिपही साठवून ठेवा, काही झालं तरी मुंबईत महायुतीचाच महापौर बसणार.
पहिले निवडणुका जाहीर करा, पहिले प्रभाग रचनेचा घोळ जो आहे तो सोडवा, पुन्हा त्या ठिकाणी जातीच्या आरक्षणाच्या अनुषंगानं जो बदललेले नियम आहे उतरत्या क्रमाचे ते सुधारा आणि मग राणा भीमदेवी थाटामध्ये तुम्हाला जे काही बोलायचं ते करा. घोडा मैदान हे काही दूर नाही, ते ज्या आविर्भावात बोलतात आहे त्याचा पर्दाफाश झाल्याशिवाय राहणार नाही. राहता राहिला कालचा भारतीय जनता पक्षाचा जो जिल्हाध्यक्षांचा आणि त्यांच्या प्रदेशचा जो मेळावा होता हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनुसार नव्हता, तर नरेंद्र सिलेंडर हे धोरण आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी दुर्दैवाने घेतल्यानंतर आणि ट्रम्प यांनी जो आता टेरिफचा एक अन्याय महाराष्ट्रावर भारतावर केल्यानंतर आता त्या अनुषंगानं स्वदेशीचं स्वप्न हे आता भाजपला पडायला लागलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात स्वदेशी स्वदेशी नावाने लोकांपर्यंत जा आणि आपली गेलेली अब्रू जी आहे, ट्रम्पनी घालवलेली जी अब्रू आहे ती वाचवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करण्याच्या अनुषंगानं काल त्यांच्या संपूर्ण भाजपच्या कॅडरला त्यांनी सूचना दिल्या आहेत. आणि सोबतच राहुल गांधी अनेक दिवसांपासून जो GSTच्या अनुषंगानं ज्या सूचना करत होते त्या शेवटी सरकारला या पाळाव्या लागल्या, कारण त्यानुसार आर्थिक ज्या काही गुंते निर्माण झाले होते, इन्फ्लेशन वाढलं होतं आणि आता जो GST कमी केला त्याचं श्रेय हे नरेंद्र मोदींना भेटलं पाहिजे, याकरता सगळ्यांना काल सूचना देण्याचा एक केविलवाणा प्रयत्न त्या कालच्या मीटिंगमधून त्यांचा झालेला आहे. त्यामुळे वरकरणी स्थानिक स्वराज्य संस्था जरी असले तरी त्यांची पायाखालची जमीन ही सरकू लागायला लागली आहे, म्हणून आता असे हातखंडे भाजप हे आपणत असल्याचं लक्षात येत आहे.
एकनाथ शिंदेंनी संपूर्ण वर्तमानपत्रात ज्या त्या पूर्ण पान जाहिराती दिलेल्या आहेत सर्व याला कसं पाहता या एकनाथ शिंदेच्या जाहिरातींकडे?
जाहिरात वॉर ही महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. वास्तविक पाहता हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यामध्ये टोळी युद्ध जे आहे हे सुरू झालेलं आहे. एका बिल्डरनी ज्याच्या घशात मुंबई घातलेली आहे, जसा नरेंद्र मोदींनी अडाणी आणि अंबानी हे दोन राष्ट्रीय सेठ निर्माण केले, तसंच देवेंद्र फडणवीस जे आहेत, हा आता देवेंद्र फडणवीस कंबोज का कुंभोज कोण जो आहे हा त्यांचा एक नवीन सेट हा महाराष्ट्रामध्ये लॉन्च करू पाहत आहे आणि त्यांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांना नतमस्तक होताना साधा फोटो मागच्या जाहिरात म्हणून छापून आला, तो नको त्या ठिकाणी ती जाहिरात कुठेतरी लावण्यात येत आहे, कुठेतरी विटंबनाही होत आहे, मात्र ती जाहिरात देवेंद्र फडणवीसांची दिली, मग आता मी कुठे मागे पडता कामा नये म्हणून आता त्यांच्या आतल्या सत्तेतल्या धुसफुसीतून हा एकनाथ शिंदे यांनी आता नरेंद्र मोदींच्या जाहिरातीला दिलेलं हे प्रत्युत्तर आहे.
ठीक आहे. अमर भूमी येते ना?
रोल.
हो, मुक्तीसंग्राम दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात OBC आंदोलकांनी एक खूप मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केलेली आहे आणि आम्हाला आमचं आरक्षण सुरक्षित ठेवा म्हणून.
काळे झेंडे देखील दाखवले.
भोगा कर्माची फळं हा धडा आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हळूहळू भेटणार आहे. कारण सत्तेवर येण्यासाठी त्यांनी जे मुख्यतः प्रामुख्याने जे दोन कांड केले, एक तांत्रिक स्वरूपाचं सत्तेचा गैरवापर करत असताना केंद्रातल्या सत्तेचा उपयोग आणि गैरउपयोग घेत असताना त्यांनी मतचोरीच्या माध्यमातून मतदारावर एक डल्ला मारलेला आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये जातीवाद निर्माण करण्याचं काम, जाती जातींना लढवण्याचं काम, माणसा माणसांना लढवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. केवळ भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिमच नव्हे तर मराठा विरुद्ध OBC, OBCच्या आतल्या ज्या जाती आहेत त्या एकमेकांच्या विरोधात लढवणं, कोणाला ST म्हणून मान्यता देऊ, कोणाला SC म्हणून मान्यता देऊ, कोणाला OBCत घेऊ, असं जे देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या बंगल्यावर उपमुख्यमंत्री असताना जे केलं होतं त्याचे परिणाम आता समोर ही यायला लागलेली आहेत. वास्तविक पाहता जातनिहाय जनगणनेचा सूत्र हे अत्यंत परिणामकारक आणि उपयोगी असताना ज्याचा राहुल गांधींनी मोठा आग्रह धरला, भारत सरकारने त्याला मान्यता दिली आणि काँग्रेस शासित जे सर्व प्रदेश आहे त्यामध्ये जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून जाती आरक्षणाचा तेढा सोडवण्याचा एक काम हे काँग्रेसच्या माध्यमातून हे होत आहे. ते काँग्रेसच्या माध्यमातून जरी होत असलं तरी मुळात जो आरक्षणाच्या अनुषंगानं जो एक गुंता आहे तो सोडवण्याकरता अत्यंत प्रभावी असा जातनिहाय जनगणनेचं एक आपल्याजवळ एक अस्त्र हे आता राहुल गांधींच्या माध्यमातून पुढे येत असताना संविधानातही त्या प्रकारची आता तरतुदी झालेल्या आहेत. आणि तेलंगणा राज्यामध्ये जातनिहाय जनगणना होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सर्व जातींचा समावेश हा करण्यात आलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तेलंगणामध्ये 42% आरक्षण ठेवण्यात आलेले आहे. मात्र महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस जे आहेत ते 19% हे OBCंचं आरक्षण आणि भटक्या जाती विमुक्तांचं मिळून एकूण 27% आरक्षणातच जो गोंधळ निर्माण करतात आहेत हा अत्यंत दुर्दैवी आहे. इंग्रजांचं जे धोरण होतं फोडा तोडा आणि राज्य करा, आता तेच धोरण हे देवेंद्र फडणवीसांनी कुठेतरी हे आत्मसात केल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. आणि त्या अनुषंगानं जो सोशल फॅब्रिक आहे हा महाराष्ट्राचा डिस्टर्ब करण्याचं मोठं पाप हे देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून झालं आहे. त्यांनी ताबडतोबीनं त्यांच्या पापाची कबुली द्यावी, क्षमा मागावी आणि सर्व जातींना गुण्यागोविंदाने हातात हात घालून पुढे जाण्याच्या अनुषंगानं सद्भावनेचा प्रयत्न व्हावा असं आमचा आव्हान हे मुख्यमंत्र्यांना आहे. आणि सोबतच जातीचा आरक्षणाचा जो तिढा आहे तो सोडवण्याकरता महाराष्ट्रात तात्काळ जातनिहाय जनगणना करावी ही एकंदरीत आमची असणारी या संदर्भातली भूमिका आहे.
काल.